गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ सतरावा दुखणं बोटभर या पाठाचा उर्वरित भाग या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा मुलांनो, आपण पाठाला सुरुवात केली होती आणि लेखिकेचं बोट काही बरं होण्याचं नाव घेत नव्हतं. आता पुढे काय झालं ते पाहूयात. शेवटी हा नाद सोड, डॉक्टरचा फोन जोड असा भाच्याचा उपदेश शिरोधार्य मानून मी डॉक्टरांना फोन केला. तपासल्याशिवाय कसं कळेल, त्यांनी प्रश्न केला. मग दवाखाना गाठला. तिथेही गर्दी. कुणाचा प्लाय पाय प्लॅस्टरमध्ये, कुणी कुबड्याधारी, कुणाचे हात गळ्यात, म्हणजे स्वतःचे हात स्वतःच्या गळ्यात. असल्या अलौकिक अवस्थेतले एक एक जण पाहिल्यावर पोटात गोळा आला. इथून पळ काढावा असं वाटत होतं. आमच्या त्या बाणेदार बोटात आता असंख्य बाण घुसल्याच्या वेदना होत होत्या. त्यामुळे डॉक्टरांना भेटणं भागच होतं. हाडबीड तुटलं नसेल ना, अशी भीती वाटत होतीच. पहा, आता लेखिकेने तिच्या परीने सर्व उपाय करून झाले. मग मात्र शेवटी तिच्या भाच्याने तिला उपदेश केला की आता तू बाकी सगळं सोड आणि डॉक्टरांनाच फोन कर आणि त्यांचा सल्ला घे. आणि म्हणून मग लेखिकेने डॉक्टरांना फोन केला. पण मग डॉक्टर बरोबर आहे, फोनवरनं कसं कळेल डॉक्टरांना काय झालं आहे? मग त्यांनीसुद्धा प्रश्न केला की तपासल्याशिवाय कसं कळेल? मग शेवटी लेखिकेने काय केलं, दवाखाना गाठला. पण तिथे गेल्यानंतर तिने ही गर्दी बघितली आणि तिथे काय काय पाहिलं तर कुणाचा पाय प्लास्टरमध्ये होता, कुणी कुबड्याधारी होतं. कुबड्याधारी म्हणजे काखेमध्ये काठी घेणारी माणसं हाताच्या बळावर चालतात ती. त्याच्यानंतर कुणाचे हात गळ्यात होते. हात गळ्यात म्हणजे प्लास्टर वगैरे घालून हात बांधतात तसं, स्वतःचे हात स्वतःच्या गळ्यात. असल्या अलौकिक अवस्थेतले तिने एक एक जण पाहिले. त्यावेळेला तिला असं वाटलं की आता इथून पळच काढावा, कारण तिला ते सगळं पाहून भीती वाटली. आणि आमच्या त्या बाणेदार बोटात आता असंख्य बाण घुसल्याच्या वेदना होत होत्या. आता तिला पळ काढावा असं वाटत होतं, पण पहा, बाणेदार म्हणजे शूर. आता मा लेखिका म्हणते की मला पळ काढावं असं वाटत होतं, पण माझ्या शूर त्या बोटामध्ये मात्र वाटत होतं की आता असंख्य बाण घुसत आहेत आणि एवढे बाण घुसल्यामुळे ज्या वेदना होतात त्या वेदना होत होत्या आणि त्यामुळे मी काही पळ काढू शकले नाही, कारण त्या वेदना सहन करणं अशक्य झालं होतं आणि त्यामुळे डॉक्टरांना भेटणं भागच होतं. आणि लेखिकेच्या मनात आणखीही एक शंका आली की हाडबीड तुटलं तर नसेल ना, आणि त्यामुळे तिला ती भीती वाटतच होती. पहा पुढे काय झालं. मग त्या चिमुकल्या बोटाची नुसती तपासणी, क्षकिरणांचा फोटो वगैरे झाल्यावर डॉक्टरांनी हसत सांगितलं, काही नाही, घाबरू नका, प्लास्टरसुद्धा नकोय, नुसतं स्ट्रॅपिंग करायचं. डॉक्टरांच्या मिठ्यास बोलण्यामुळे मन अगदी हलकं झालं.
मनावरचा ताण उतरला, पण थोड्याच वेळात भ्रमनिरास झाला. त्या स्ट्रॅपिंग नामक प्रकारात ते एकच बोट काय, आजूबाजूची दोन बोटंही ताणून बांधून वर हातही गळ्यात अडकवला. त्यामुळे जड हातानं आणि पर्स हलकी झाल्यामुळे जड अंतःकरणानं घरी परतले. पहा, आता लेखिका काय म्हणते की झालं त्या चिमुकलं बोट, एवढूसं बोट, आणि मग आता त्याची तपासणी सुरू झाली. क्ष-किरणांचा फोटो वगैरे झाला. क्ष-किरण म्हणजे एक्सरे काढणे, शरीराचा अंतर्भाग दाखवणारे एक्सरे जे आपण काढतो ते. ते झाल्यावर मग डॉक्टरांनी असं सांगितलं की काही घाबरू नका आणि आता तुमच्या बोटाला प्लॅस्टर घालण्याचीही गरज नाही, नुसतं स्ट्रॅपिंग करायचं. आता स्ट्रॅपिंग म्हणजे काय, तर जखम गुंडाळून ठेवायची. लेखिकाला ते डॉक्टरांचं मिठास म्हणजे गोड बोलण्यामुळे जरा बरं वाटलं, हलकं वाटलं, मनावरचा ताणही उतरला थोडासा. पण लेखिका म्हणते थोड्या वेळातच माझा भ्रमनिरास झाला, की मला वाटलं होतं की आता सगळं काही व्यवस्थित होईल, पण थोड्या वेळात माझा माझी निराशा झाली. का झाली पहा, त्या स्ट्रॅपिंग नामक प्रकारात ते एकच बोट नाही बांधलं गेलं. तिला वाटलं होतं की आता हे एक बोट डॉक्टर बांधतील आणि मोकळं होतील, पण तसं नाही झालं. तर त्या बोटाच्या आजूबाजूची दोन बोटंही डॉक्टरांनी घेतली आणि ती ताणून बांधली. आणि एवढंच नाही तर तो हातही गळ्यात त्याच्याबरोबर अडकवला. त्यामुळे आता जड हातानं, म्हणजे आता हात जड झाला कारण तो हात आता स्थिर झाला एका ठिकाणी. आणि शिवाय लेखिका म्हणते पर्स हलकी झाल्यामुळे, आता पर्स हलकी का झाली, तर पैसे द्यावे लागले भरपूर, त्यामुळे पर्स हलकी झाल्यामुळे जड अंतःकरणाने तिला घरी परत यावं लागलं. आता शब्दशः हात बांधलेल्या अवस्थेत, त्यामुळे कामावर रजा टाकून घरी बसले. आपण उगाच डावं उजवं काही मानायला नको असा सुज्ञ विचार करून डाव्या हातानं कामं सुरू केली, पण हा डावा हात कामाच्या बाबतीत अंमळ डावाच निघाला. पहा, आता लेखिका काय म्हणते की आता शब्दशः हात बांधलेल्या अवस्थेत होताच, कारण जरी त्याला प्लास्टर नसलं तरी हात गळ्यात अडकलेलाच, त्यामुळे कामावर रजा टाकलीच आणि त्यामुळे घरी बसावं लागलं. आपण उगाच डावं उजवं काही मानायला नको. आता लेखिका असं काय म्हणते पहा की उजव्या हातानेच कामं होतात असं काही मानायला नको. आणि असा मी सुज्ञ चांगला विचार केला आणि लेखिकेने काय केलं तर डाव्या हातानं काम सुरू कराय काम करायचं असं ठरवलं आणि सुरूही केलं. पण हा डावा हात कामाच्या बाबतीत अंमळ डावाच निघाला, म्हणजे तो थोडासा डावाच निघाला, म्हणजे त्याच्यानं काही कामं चांगली होत नव्हती. विंचरणं, पकडणं, ढवळणं, शिवणं, लिहिणं काहीही नीट जमेना, कारण डाव्या हातानं कधीच कामं केलेली नव्हती. त्यामुळे आता पटकन सगळी कामं जर डाव्या हातानं करायची म्हटली तर ती काही नीट जमेना. शेवटी हात चोळत गप्प बसावं लागलं. कळ लागल्यामुळे आणि बोट वळवायची नसल्यामुळे मी आपली नुसतीच कळवळायची. पहा, आता लेखिका काय म्हणते की आता काहीच जमेना. शेवटी मग काय झालं, हात चोळत गप्प बसावं लागलं. हात चोळणे चोळत गप्प बसणे म्हणजे नाईलाने नाईलाजाने शांत बसणे. आता पहा, कळ लागल्यामुळे म्हणजे ते बोट दुखतच होतं आणि शेवटी बोटही वळवायची वळवायची नाहीत किंवा हलवायची नाहीत हेही डॉक्टरांनी सांगितलं होतं. आणि त्यामुळे शेवटी आता लेखिका शांत बसली, नुसतीच कळवळायची, म्हणजे मनातनंच फक्त वाटायचं, पण बाकी ती काहीच करू शकत नव्हती. दिवसभरात पाच सहा प्रकारच्या गोळ्याही घ्यायला दिल्या होत्या डॉक्टरांनी. आता पोटात गेलेल्या या गोळ्यांना बोट बरं करायचं की पोट हे कसं काय समजत असावं, अशी माझी बालपणापासूनची बाळबोध शंका आहे. पण ती विचारायचं धाडस होत नाही. त्यामुळे अवसान गोळा करून, कारण गोळ्यांच्या किमती पाहून ते गळालेलं होतं, गोळ्या गिळंकृत केल्या. पहा आता लेखिकांनी पुढे आणखी एक विनोदी भाग मांडलाय की दिवसभरात पाच सहा प्रकारच्या डॉक्टर डॉक्टरांनी गोळ्या खायला दिलेल्या. आता तिला प्रश्न काय पडलाय की माझ्या लागलंय बोटाला, दुखतंय बोट, आणि गोळ्या पोटात कशाला घ्यायच्या? त्या गोळ्यांना कसं कळणार की पोट बरं करायचंय की बोट बरं करायचंय? आता ती काय म्हणते की ही माझी लहानपणापासूनची बाळबोध शंका आहे. बाळबोध म्हणजे बालिश शंका आहे. लहानपणापासून मला ही शंका पडते, पण मी ते कोणालाही विचारलं नाही, कारण मला ते धाडसच झालं नाही. त्यामुळे अवसान गोळा करून म्हणजे धीर गोळा करून मी त्या गोळ्यांच्या किमती पाहून, कारण त्या गोळ्यांच्या किमती फार होत्या, त्यामुळे त्या गोळ्या गिळंकृत केल्या आणि म्हणजे त्या खाल्ल्या, गिळल्या, कारण त्यांच्या किमती पाहिल्या आणि त्या टाकून देण्याची इच्छा काही होईना. पुढे पहा, बोटं नुसती घट्ट गुंडाळलेली होती तरी रॅपिंग असा सोपा शब्द सोडून स्ट्रॅपिंग असा जड शब्द का वापरतात हे डॉक्टरच जाणे. स्ट्रॅपिंग निघाल्यावरही सगळं लगेच आलबेल झालं नाहीच. आणखी थोडा थोड्या गोळ्यांची फैरी झडली आणि चेंडू वळण्याचा व्यायाम सांगितला. बच्चों का खेल असं वाटून मी दुर्लक्ष केलं तर पुढच्या भेटीत बोट न वळण्याचं कारण म्हणून या टाळलेल्या व्यायामावरच डॉक्टरांनी बोट ठेवलं. मग काय, चेंडू वळणं, कागदाचे घट्टे बोळे करणं असा व्यायाम सुरू. रजा संपून कामावर गेले, पण बोटामुळे कामाचा बट्ट्याबोळच. पहा आता लेखिका काय म्हणते, बोटं नुसती घट्ट गुंडाळली होती फक्त, मग त्याला रॅपिंग म्हटलं असतं तरी चाललं असतं, पण मग स्ट्रॅपिंग असा जड शब्द कशाला डॉक्टर वापरतात काय माहिती, डॉक्टरच जाणे. स्ट्रॅपिंग निघालं, आता लेखिकेचं ते स्ट्रॅपिंग निघालं म्हणजे सोडलं, पण लगेचच सगळं आलबेल झालं नाही. आलबेल म्हणजे काही नीट झालं नाही. आणखी थोड्या गोळ्यांच्या फैरी झडल्या, म्हणजे फैरी झडणे म्हणजे सरबत्ती होणे, म्हणजे आणखी थोड्याशा गोळ्या खायला मिळाल्याच. आणि आणखी त्याच्याबरोबर चेंडू वळण्याचा व्यायाम सांगितला, म्हणजे ते चेंडू दाबल्यामुळे बोटांना व्यायाम मिळतो तो. आणि मग लेखिकेला वाटलं हा काय बच्चों का खेल, लहान मुलांना कसं देतात तसं असेल, म्हणून लेखिकेने त्याच्यावर दुर्लक्ष केलं. पण ते बोट काही सुधारेना आणि त्यामुळे ती पुन्हा डॉक्टरांना भेटायला गेली. त्यावेळेला डॉक्टरांनी काय सांगितलं, तर तुम्ही तो व्यायाम केला नाहीत म्हणून तुमच्या बोटाची हालचाल होत नाही. म्हणजे डॉक्टरांनी त्याच्या त्या व्यायामावर ते आता बोट ठेवलं, त्याची त्यांची त्याच्या तीच चूक दाखवली. मग काय, चेंडू वळणं, कागदाचे घट्ट बोळे करणं असले व्यायाम सुरू झाले. पहा मग आता लेखिकामध्ये मग काय, आता शेवटी डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही व्यायाम केला नाहीत, मग लेखिकेने सुरू केलं चेंडू वळणं म्हणजे चेंडू फिरवणं, कागदाचे घट्ट बोळे करणं, ते दाबणं, त्यामुळे बोटांना व्यायाम मिळतो, असले व्यायाम सुरू झाले. आता रजाही त्यांची संपली.
त्या कामावरही गेल्या, पण बोटामुळे कामाचा बट्ट्याबोळच. पण त्या बोटाने काही अजूनही काम करता त्यांना नीट येईना. बट्ट्याबोळ म्हणजे नाश होणे, काम काही होतच नव्हतं. हळूहळू हत्तीच्या पावलाने आलेलं दुखणं मुंगीच्या पावलाने बरं होऊ लागलं. पहा आता लेखिका इथे काय म्हणते की हळूहळू जे दुखणं हत्तीच्या पावलाने म्हणजे फार मोठं आलं होतं, मोठ्या दुखापत होऊन ती अगदी हळूहळू बरी होणे, मुंगीच्या पावलाने जाणे म्हणजे हळूहळू जाणे, म्हणजे जी फार मोठी हत्तीच्या पावलांसारखी आली ती मुंगीच्या पावलाने जाऊ लागली. पण अजूनही मी कोणाच्याही नावाने बोट मोडू शकत नाही, पण अजूनही मी दुसऱ्याच्या नावाने त्रागा करू शकत नाही, म्हणजे अजूनही ते बोट थोडंसं दुखतंय. राग आला तरी त्वेषाने घट्ट मूठ वळवू शकत नाही, आणि कधी राग आला तर मी मूठ वळवूसुद्धा शकत नाही, म्हणजे अजून ते बोट थोडंसं दुखतंय. बोट आपला हात दाखवत राहतच. आपल्याकडे प्रभाते करदर्शनम करण्याची प्रथा का पडली असावी हे समजून चुकलं आहे आणि आता बोटाचं महत्त्वही समजलं आहे. पहा लेखिका आता इथे काय म्हणते की बोट आपला हात दाखवत राहतच, म्हणजे बोटसुद्धा किती महत्त्वाचं आहे ते दाखवत राहतच. आणि आपल्याकडे प्रभाते करदर्शनम म्हणजे सकाळी उठल्यानंतर जो श्लोक म्हटला जातो, श्लोकाचा भाग आहे, सकाळी उठल्यानंतर आपले हात निहाळायचे आणि तो श्लोक म्हणायचा. तो श्लोक म्हणण्याची प्रथा का पड पडली असेल हे मला आत्ता समजलं आहे आणि बोट किती महत्त्वाचं आहे हेही समजून चुकलेलं आहे. पहा मुलांनो, इथे पाठ संपलेला आहे. पाठाचं वाचन करायचं आहे आणि पाठाखालचा स्वाध्याय सोडवायचा आहे. धन्यवाद.